नमस्कार. चला एक कल्पना करूया. एखादी व्यक्ती आपलं स्वप्नातलं घर खरेदी करत आहे. सगळी कागदपत्र अगदी व्यवस्थित आहेत. किंमतही मनासारखी ठरलीये. पण काय होईल जर नकळतपणे ती व्यक्ती एका मोठ्या कायदेशीर वादळात पाऊल ठेवत असेल तर? हो, विचार करा. ज्या मालमत्तेवर कोणीतरी आपल्या आयुष्यभराची कमाई लावणार आहे, तीच मालमत्ता आधीच एका कोर्ट केसमध्ये अडकलेली असेल तर? हा एक असा अदृश्य धोका आहे जो क्षणात सगळी स्वप्न उद्ध्वस्त करू शकतो. पण सुदैवाने कायद्यामध्ये अशा धोक्यांपासून वाचण्यासाठी एक शक्तिशाली कवच आहे. हा एक असा महत्त्वाचा सिद्धांत आहे जो फक्त खरेदीदाराचं नाही, तर आपल्या संपूर्ण न्यायव्यवस्थेचं संरक्षण करतो. आणि याच सिद्धांताला म्हणतात लिस पेंडेन्स. हा एक लॅटिन शब्द आहे ज्याचा सरळ सोपा अर्थ आहे खटला प्रलंबित आहे. म्हणजे बघा, हे जणू काही त्या मालमत्तेवर लावलेलं एक सार्वजनिक धोक्याचं चिन्ह आहे, जे सगळ्या जगाला सांगतं की थांबा, या जागेच्या मालकी हक्कावर न्यायालयात प्रश्नचिन्ह आहे. आणि हेच या सिद्धांताचं मूळ उद्दिष्ट आहे. मालमत्ता हस्तांतरण कायद्याच्या कलम बावन्ननुसार कोर्टात जेव्हा एखादा खटला चालू असतो, तेव्हा कोणीही ती मालमत्ता विकून न्यायालयाच्या निर्णयाला बगल देऊ शकत नाही. म्हणजे अगदी सोप्या भाषेत सांगायचं झालं तर तुम्ही कोर्टाच्या निर्णयालाच विकू शकत नाही.
बरं, मग हा सिद्धांत प्रत्येक वेळी प्रत्येक मालमत्तेच्या व्यवहाराला लागू होतो का? तर नाही. तो लागू होण्यासाठी काही महत्त्वाच्या अटींची पूर्तता होणं गरजेचं आहे. चला पाहूया त्या नेमक्या कोणत्या अटी आहेत.
तर हा सिद्धांत लागू होण्यासाठी चार मुख्य गोष्टी लागतात. पहिली, एक खरा खटला दाखल केलेला असावा, म्हणजे संगनमताने केलेला एखादा बनावट खटला नाही. दुसरी गोष्ट, तो खटला योग्य अधिकार असलेल्या न्यायालयातच चालू असावा. तिसरी अट, वाद हा स्थावर मालमत्तेबद्दल म्हणजे जमीन किंवा घराबद्दलच असला पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, चौथी अट म्हणजे त्या मालमत्तेवरील हक्क हाच त्या खटल्याचा केंद्रबिंदू म्हणजे मुख्य मुद्दा असावा. पण आपण जेव्हा म्हणतो की खटला प्रलंबित आहे, तेव्हा त्याचा नेमका अर्थ काय? म्हणजे ही प्रक्रिया कधी सुरू होते आणि कधी संपते? ह्याचं उत्तर खरंच आश्चर्यचकित करणारं आहे, कारण हा कालावधी आपल्या कल्पनेपेक्षा खूप खूप मोठा असू शकतो. प्रलंबित या शब्दाचा अर्थ फक्त कोर्टात केस चालू आहे इतकाच नाहीये. ज्या क्षणी न्यायालयात दावा दाखल होतो, अगदी त्या क्षणापासून ही प्रक्रिया सुरू होते. यामध्ये मग मूळ खटला येतो, त्यानंतरची सगळी अपील्स येतात आणि न्यायालयाच्या निर्णयाची पूर्णपणे अंमलबजावणी होईपर्यंतचा तो प्रचंड मोठा काळ, हा सगळा यात समाविष्ट असतो.
चला, आता आपण आपल्या मूळ प्रश्नाकडे परत येऊया. समजा या प्रलंबित खटल्याच्या काळातच जर ती मालमत्ता विकली गेली, तर मग त्या खरेदीदाराचं आणि त्या विक्रीच्या व्यवहाराचं पुढे काय होतं?
इथेच एक मोठा गैरसमज आहे जो दूर करायला हवा. अनेकांना असं वाटतं की अशी विक्री आपोआप रद्द होते किंवा बेकायदेशीर ठरते. पण तसं नाहीये. कायदा असं म्हणतो की ही विक्री अवैध नाही, तर ती न्यायालयाच्या अंतिम निर्णयाच्या अधीन आहे.
याचा अर्थ त्या विक्रीच्या व्यवहाराचं भवितव्य पूर्णपणे कोर्टाच्या अंतिम निकालावर टांगलेलं असतं. आणि म्हणूनच खरेदीदारासाठी हा खूप मोठा धोका आहे. जरी त्या खरेदीदाराला खटल्याबद्दल काहीही माहिती नसेल, तरीही कायदा त्याला जबाबदार धरतो. कायद्याच्या भाषेत याला रचनात्मक सूचना असं म्हणतात. म्हणजे काय, तर तुम्हाला ही गोष्ट माहीत असायला हवी होती असं कायदा गृहीत धरतो. आणि त्यामुळे जर विक्रेता तो खटला हारला, तर खरेदीदाराने विकत घेतलेली मालमत्ता थेट त्याच्या हातातून जाते. त्याचा त्या मालमत्तेवर कोणताही हक्क उरत नाही.
थोडक्यात सांगायचं तर लिस पेंडन्स हा सिद्धांत आपल्या न्यायव्यवस्थेची ताकद आणि तिचा सन्मान टिकवून ठेवतो. तो हे पक्क करतो की कोणीही कायदेशीर प्रक्रियेत हस्तक्षेप करून किंवा मालमत्ता विकून न्यायालयाच्या निर्णयाला केवळ एक कागदाचा तुकडा बनवू शकत नाही.
त्यामुळे पुढच्या वेळी मालमत्ता खरेदी करताना एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे की केवळ कागदपत्र तपासणं महत्त्वाचं नाहीये. त्या मालमत्तेमागे एखादा असा अदृश्य खटला तर नाही ना, हे तपासणं त्याहूनही जास्त महत्त्वाचं आहे. कारण जेव्हा न्यायालयाच्या निकालाची सावली त्या मालमत्तेवर पडते, तेव्हा त्या सावलीत शेवटी कोण टिकून राहील हे कोणीच सांगू शकत नाही.